मी Jeevan Anandgaonkar कविता सादर करतो. माती विणते नाती. परागकण हे निंब फुलाचे, परागकण हे निंब फुलांचे, वाऱ्यावर भिरभिरती, कणाकणाने क्षणाक्षणाने माती विणते नाती, माती विणते नाती. गंध कोवळा अमराईचा, गंध कोवळा अमराईचा, जणू आतुरली गंधवती. रात्र भोगुनी विरे चांदणे, रात्र भोगुनी विरे चांदणे, या मातीच्या अंकावरती. मत्त जांभळी, मत्त जांभळी फुलते गहिरी, उंच जराशा फांद्यावरती. मत्त जांभळी फुलते गहिरी, उंच जराशा फांद्यावरती. कंच दुपारी कुठे जराशी, कंच दुपारी कुठे जराशी, भोकर टपके खांद्यावरती, भोकर टपके खांद्यावरती. खळखळ करतो अवखळ निर्झर, खळखळ करतो अवखळ निर्झर, कुठे बाभळी लसलसती, कुठे बाभळी लसलसती. अत्तर नेई उनाड वारा, अत्तर नेई उनाड वारा, भेट घडवुनी ओझरती. अत्तर नेई उनाड वारा, भेट घडवुनी ओझरती. ढेकूळ फुटता जलधारांनी, ढेकूळ फुटता जलधारांनी, लाख पाखरे कलकलती. ढेकूळ फुटता जलधारांनी, लाख पाखरे कलकलती. रान मोकळे कुठे जरासे, रान मोकळे कुठे जरासे, पाय कुणाचे अवघडती, पाय कुणाचे अवघडती. मुक्त सुखाची करीत उधळण, मुक्त सुखाची करीत उधळण, माती होते गर्भवती. मुक्त सुखाची करीत उधळण, माती होते गर्भवती. कुंतल काळे तिचे बहरता, कुंतल काळे तिचे बहरता, चंद्र लाजतो माथ्यावरती, चंद्र लाजतो माथ्यावरती. धन्यवाद.